नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं.
सर, भूक लागली आहे जाम.
भूक लागले?
हम्म.
माझा तर इथं घसा कोरडा पडलाय, काय करूया आपण सांगा.
तर आता नवरस्त्यावर आपल्याला काय चांगलं भेटणार आणि आपल्याला मध्ये क्वालिटी हवी.
आता क्वालिटी आता बघा ना, एवढं ऊन लागतंय, बारा वाजले, कुठं क्वालिटी बघणार आपण?
नवरस्त्यावर एखादं चांगलं रेस्टॉरंट किंवा एखादं चांगली सोय होईल आपल्याला.
पुणे.
पुणे नवरस्त्यावर आणि पुणे कसं शक्य?
हा. हे काय स्वादिष्ट मिसळ हाऊस साऊथ इंडियन बघू, क्वालिटी खूप छान असते, बघूया आपण, ट्राय करूया.
बघूया की आपण स्वादिष्ट South Indian breakfast combo offer plain dosa.
जाऊया, चला.
जाऊया. तर पहिल्यांदा बघूया, अं, कारण नवरस्ता सारख्या ठिकाणी पुणे पुण्याची क्वालिटी देतात म्हणल्यावर नक्कीच काहीतरी स्पेशालिटी असणार आहे.
हॉटेल तर एकदम पुण्यासारखं दिसतंय ना?
हम्म, म्हणजे वातावरण तर छान दिसतंय एकदम, अं, स्वच्छता दिसते, नक्कीच क्वालिटी असणार आहे.
शिवाजी छत्रपती यांचं प्रतिपादन.
छानच, म्हणजे एकूणच मराठी माणसाने सुरू केलेलं असणार आहे आणि मराठी नाव आहे म्हणल्यानंतर नक्की स्वादिष्ट नाव आहे. सतर्क प्रेक्षक हो, आपल्याला माहित आहे इथलं काय स्पेशल. सतर्क इंडिया न्यूजचा एक महत्वाचा उद्देश इथलं काय स्पेशल की प्रत्येक ठिकाणची ऐतिहासिक माहिती असेल, खवय्ये असेल, एखाद्या ठिकाणची स्पेशालिटी आपण इथं मेन्शन करतोय. आणि आपला महत्वाचा पार्ट इथलं काय स्पेशल, नवरस्ता सुद्धा असून सुद्धा इथं पुण्या मुंबईचा टच मिळणार आहे. आपण आता इथं आलो आहोत, स्वादिष्ट स्पेशल पावभाजी आणि साऊथ इंडियन टच असणारे सगळे पदार्थ.
नमस्कार, या स्वादिष्ट मिसळ हाऊस मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. मॅम, सतर्क India news news channel.
Okay.
मी इथं फर्स्ट टाइम आलो आता, त्यांना मॅडमला भूक लागली.
अच्छा, आपलं पण आता नवीनच ओपनिंग झालेलं आहे. या आपल्याकडे.
मग कंबाईन आहे सगळं, कोल्ड्रिंक पण मिळेल आम्हाला थंडगार.
येस येस येस, सगळं काही आहे. म्हणजे आपण ऑल इन वनचं आपल्याकडे आहे. तर आपल्याकडे एक अं, आपलं स्पेशल मिसळ हाऊस आहे आणि स्पेशल आपली पावभाजी आपली स्पेशालिटी आहे. तर त्याच्या व्यतिरिक्त आपण साऊथ इंडियन चालू केलेलं आहे. साऊथ इंडियन मध्ये आपल्याकडे इडली, डोसा, उत्तप्पा आणि शिवाय आता कडाक्याचा उन्हाळा पण खूप वाढलेला आहे, तर त्याच्यासाठी आपल्याकडे कोल्ड्रिंक्स आहेत, जी की लस्सी आहे, रोज लस्सी आहे, त्याच्यानंतर मँगो लस्सी आहे, स्ट्रॉबेरी लस्सी आहे आणि असं थंडगार असं ताक पण आहे आणि आपला घरगुती पद्धतीचा मठ्ठा पण आपण आता चालू केलेला आहे.
वाव, मला तर आताच बसायची खूप घाई झाली, आपण बसूया.
शो.
काय घेतलं होतं? आम्ही लस्सी घेतली होती, इडली घेतली होती, मिसळ घेतली होती.
कसा होता अनुभव?
स्वादिष्ट आहे.
छान छान होतं, मस्त आहे.
चवदार होते इडली पण.
म्हणजे नावाप्रमाणे स्वादिष्ट आहे.
स्वाद.
लस्सी पिण्यासाठी इथं आलेलो. स्वादिष्ट मध्ये सगळं स्वादिष्ट असतं. स्वीट लस्सी आम्ही घेतली आज, खूप छान आहे.
वारंवार येता, पार्टी करता?
हो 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 येतो.
टेस्ट कशी लागते?
एक नंबर आहे, छान झाले मस्त.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? कसं आहे टेस्ट?
नाही, मस्त आहे, मिसळ मस्त आहे.
छान आहे. झणझणीत आहे मिसळ, झणझणीत एकदम.
हा, धन्यवाद.
आरोग्य सुद्धा महत्वाचं आहे, बरोबर? आणि आरोग्याचा आपण इथं स्वादिष्ट प्रयत्न करतोय.
तर हा आपला मेन काउंटर आहे, जिथे आमचं सर्व्हिस वगैरे, सर्व्हिस जे प्रिपरेशन वगैरे आहे ते सगळं इथं इथं होतं. आणि आपण अ, लगेच कस्टमरला आपण अ, गरम देण्यासाठी आपल्या आपण हा बेनमेरीचा ऑप्शन आहे, जे आम्ही इलेक्ट्रिक सप्लाय आहे. जसे तुम्ही इथे बघितलं, हे बेनमेरी आहे, म्हणजे आम्ही पाणी नेहमी अल्टरनेट डेला चेंज करत असतो.
शकू सुंदर असं म्हणजे पाहता क्षणीच अगदी डो- म्हणजे पाणी सुटलेलं आहे की कधी एकदाचा नाही का आपण घेणार आहे.
आणि थोड्या वेळात मी ऑर्डर करणार आहे आणि मग पाहूया रेट कार्ड कसे आहेत. अरे रेट कार्ड सुद्धा छान आहेत नक्कीच. कधी एकदाची पावभाजी येते, कधी एकदाची रोज लस्सी येते, स्वीट लस्सी येते, आपण त्याच्यावर स्वाद घेतोय, त्याच्यावर ताव मारतोय. चला प्रेक्षक हो, आपणही या.
तुम्ही रेट बघू शकता. सतर्क प्रेक्षक हो, तुम्ही रेट बघा, रेट खूप कमी आहे.
स्पेशल पावभाजी आणि साऊथ इंडियन डिशेस मध्ये आपण पाहतोय इथं मस्त असं सांबर आहे, इथं ही खोबऱ्याची चटणी आहे, मेंदू वडा आहे आणि मस्त अशी पांढरी शुभ्र पहा ही इडली दिसते इथं. त्यासोबतच आपण पाहताय की स्पेशल अनलिमिटेड पावभाजी आहे. पाहूया नक्कीच, आता मी सुरुवात करणार आहे.
आणि माझ्या घशाचा काय, माझा घसा कधी कोरडा होतो?
हम्म आहे नाही, रोज लस्सी आहे, स्वीट लस्सी आहे, ताक आहे, असं छान सगळं पाणी आरओची सिस्टम आहे.
हा,
एकूणच काय तुमच्या पोटाची, तुमच्या हेल्थची नक्कीच काळजी घेतली जाणार आहे सर.
हो. आणि मला तर वाटते जसं नावाप्रमाणेच ते तसं आहे, स्वादिष्ट स्वादिष्ट आणि चव पण तशी स्वादिष्ट आहे ना.
छान आहे, स्वादिष्ट आहे आणि खरोखर रोज लस्सीचा इथं आस्वाद घेणार आहेत सर.
खूप हेवी आणि खूप अं, जास्त आहे आणि फ्लेवर पण आहे. काय दिवसात मागे मोर आणि खूप मोर.
दिल मागे मोर, त्याच्या अगोदरच मोर दिलं जातंय का?
आता थंड व्हायची मी वाट बघत नाही, मला थंड झालं पाहिजे. ओके, thank you.
छान छान फील आणलाय, पुणेरी फील आणलेला आहे. इतकं छान इंटेरियर, मला वाटतं की आपली आयडिया आहे.
इंटेरियरची तर माझी नाहीये, पण जे ग्राफिक्स आहे, बोर्ड आहे, मेनू कार्ड वगैरे आहे, ते मी डिझाईन केलेले आहेत.
नाव काय म्हटलं तुम्ही?
मयुरी नलवडे.
वर्षा मॅमच्या कोण तुम्ही ओनर?
अ, ती माझी सिस्टर आहे.
त्याचे रेट इथं वेगळे आहेत आणि इथले रेट इतके स्वस्त असे कसं काय, म्हणजे कसं काय पॉसिबल?
ऍक्च्युली गावाकडे लोक थोडस म्हणजे त्यातल्या त्यात पुण्याचे रेट हायच असतात आणि गावाचे थोडे कमीच असतात. ते सगळीकडे आहेत त्याच्यानुसार लाव लावावेच लागणार आहेत, त्यामुळे थोडेसे कमी लावलेत रेट.
करायचं म्हटलं की त्याच्या पाठीमागे एक महिला असते, पण जेव्हा एक महिला पुढे जात असते तिला सगळ्यांचं घरचं बघावं लागतं, अख्खं कुटुंबाचे ते मॅनेजर असतं, सगळं मॅनेजमेंट बघावं लागतं. या स्वादिष्टच्या वर्षा मॅम ओनर आहेत आणि आज त्यांच्या पाठीमागे कोण कोण आहे त्यांनी आत्ताच उल्लेख केलेला की त्यांचे वडील जे निवासराव नलावडे उत्तम शे- उत्कृष्ट आणि उत्तम असे शेतकरी आहेत आणि त्यासोबतच काही इंजिनियर आहेत तुमचे यजमान भगवान म्हणजे जे मिस्टर तुमचे, अं, नाव काय म्हटलं मॅम?
महेश शिंदे.
महेश शिंदे. आज दोघेही आहेत, त्यामुळे तुम्ही आज इथपर्यंत पोहोचता आणि पुढे पुढे पुढचं पाऊल तुमचं पडतंय, राईट?
मंजिल उन्हीं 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 को मिलती है जिनके सपनों में उड़ान है अँड पंख से कुछ नहीं होता, बस हौसलों में जान चाहिए. की पेशन्स म्हणजे कुठलाही, म्हणजे आजकाल आपण बघतो की मराठी पाऊल पडते पुढे, तर प्रत्येक मराठी माणसाने काहीतरी बिझनेस करायला हवा. म्हणजे मी स्वतः पण एक प्रोफेशनली इंजिनियर आहे, बट तरी पण मला नेहमी असं होतं की की आपल्याला काहीतरी चालू करायचं आहे, बिझनेस तर एक असायलाच हवा. आणि फूड इंडस्ट्री असं नाही, बट ठीक आहे, मला असं वाटलं की चला की लेट्स आपल्या लोकांच्या पासून चालू करूयात, म्हणून आम्ही फूड इंडस्ट्री हा एक मी एक फील्ड एक चूज केलं होतं. आणि तर मराठी मराठी माणसाने करायला हवं, म्हणजे एक कॅल्क्युलेटेड, म्हणजे रिस्क तर प्रत्येक बिझनेसेसमध्ये आहे, असा कुठलाच बिझनेस नाही की जिकडे रिस्क नाहीये, पण एक कॅल्क्युलेटेड रिस्क, एक तुमचं एक स्ट्रॅटजिक, एक प्लॅनिंग आणि एक एक्झिक्युशन जर असेल आणि जर त्या दोघांचा जर बॅलन्स असेल तर तुम्ही काहीही करू शकता. आणि पेशन्स आणि मला असं वाटतं की अं, एक चिकाटी हवी, एक जिद्द हवं, जर तुम्ही ठरवलं तर सगळं काही होतं. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मी आहे. म्हणजे आम्ही लास्ट इयर पर्यंत, म्हणजे मी सांगेन डिसेंबर पर्यंत असं काही डोक्यातही नव्हतं, अचानक संकल्पना आली. आणि अं, मी खरं तर माझ्या वडिलांच्या किंवा माझे जे घरातले आहेत, आमचं थोडंसं त्यांचे पण दुकान होते, सगळे होतं, तर एक त्यांचं एक इन्स्पिरेशन होतं. जरी कितीही फेल्युअर आलं तर failure is first step of success. तर बट आपला प्रतिसाद पण आपला खूप चांगला आहे.
येस, ऑब्विस.
आणि तर मला असं वाटतं की आपण म्हणजे मी आत्ताच्या यंग जनरेशनला पण हेच सांगेन की तुम्ही एक रिस्क घ्या, पण एक कॅल्क्युलेट रिस्क घ्या आणि बिझनेसमध्ये उतरायला हवं. आणि जिद्द चिकाटीने, जिद्द चिकाटी ठेवून तुम्ही ठरवलं तर सगळं काही होतं. त्यामुळे स्वतःवरती एक आत्मविश्वास ठेवा, एक पेशन्स ठेवा. एक सगळं काही लगेच होतं असं नाहीये, मग आपण सगळ्यांनीच बिझनेस चालू केले असते, पण एक चालू करायला हवा. आपल्या जर लोकांनी आणि आपल्याच लोकांनी जर सपोर्ट केला तर नक्कीच मराठी माणूस हा पुढे जाऊ शकतो.
या नाड्यासारख्या ठिकाणी एवढी छान क्वालिटी, एवढे छान इंटेरियर, एवढं छान अँबियन्स देणं की ऍक्च्युली आपण अ, या ठिकाणी खवय्यांचा विचार करतो आणि आपल्या अ, गिरायकांचा विचार करतो की कसे गिराईक गावाकडे असणार आणि त्यांना अशी व्यवस्था किंवा असेच छान जेवण, स्वादिष्ट जेवण, अ, नाश्ता आपण इथे दिला पाहिजे आणि या हेतूने हे सगळं सुरू केलेलं आहे.
नाही, कधी कधी काय होतं की अं, जेवण अं, चांगलं असतं, पण एखादं बसायची जागा किंवा एन्व्हायरमेंट खूप मॅटर करतं जेवायच्या.
स्वच्छता महत्वाची, स्वच्छता.
स्वच्छता.
या सगळ्या गोष्टी खूप मॅटर करतात आणि या सगळ्या गोष्टी जपण्याचा प्रयत्न केलाय आपण.
ग्राहकांच्या आरोग्यासाठी काय कराल? पाणी कसं असतं आणि किचनचं कसं, किचन कसं असतं?
तर पाण्यासाठी आपण आपल्याकडे आर ओ फिल्टर आहे, तर आपण सगळं फिल्टरच्या पाण्याचाच आपण यूज करतोय. म्हणजे इव्हन आपल्या ज्या पाणी आम्ही जे देतोय, मग मधून जे पाणी दिलं जातं ते पण आपण फिल्टरच यूज करतो.
इथं आपण पाहताय की फॉर्टी पासून इथं चाळीस रुपयापासून स्टार्ट होताना दिसतंय. मला सुद्धा अगदी विश्वास बसत नाही की इतकं छान आपण पाहताय की इतकं सुंदर इंटेरियर, इतकी सुंदर स्वच्छता, इतकं सुंदर असं इथं इथं पाहताय आपण, हे टेबल्स पाहताय.
आकाश नलवडे. स्वादिष्टमध्ये सगळे जे नाश्ता वगैरे आहे तो खूप छान आहे.
स्वादिष्ट मिसळमध्ये बसलेलं असं वाटतं आपण सिटीतच बसलो. ग्रामीण लेवल आपली स्वादिष्ट मिसळ आहे, पण आपण असं वाट- वाटतं की स्वादिष्ट मिसळमध्ये आल्यावर आपण सिटीतच कुठल्या तरी मिसळ मिसळमध्ये स्वादिष्ट मिसळमध्ये आहे. पण आपली चव आणि स्वादिष्ट चव, पावभाजी स्पेशल, पावभाजी स्पेशल मिसळ, तसेच साऊथ इंडियन पण स्पेशल आपल्याकडे अ, उपलब्ध आहे.
वर्षाबरोबर पार्टनरशिप करतो किंवा त्यांचा एक अं, हे आहे अं, म्हणजे सपोर्टिंग असं काम करतो मी. त्यामुळे आता त्यांच्यानंतर मी जबाबदारी म्हणजे माझ्याकडेच आहे सध्या की बाबा अं, मिसळ हाऊस सांभाळायचं वगैरे किंवा सगळं पूर्ण याची सर्व्हिस कशी द्यायची वगैरे सगळं माझ्याकडेच आहे. त्यानंतर किंवा कस्टमरला कसं आपण अं, हे हँडल करू शकतो किंवा त्यांना सर्व्हिस कशी पोहोच म्हणजे कसं त्यांना हँडल करता येईल हे सगळं मी बघत असतो पूर्णपणे लक्ष. मिसळ वगैरे आहे किंवा ह्याच्यामध्ये पण आपण टेस्ट वगैरे मेंटेन करतो, त्याप्रमाणे सगळं कस्टमरचा रिस्पॉन्स पण आपल्यासाठी चांगला आहे.
नवरस्ता इथलं हे स्वादिष्ट नलवडे यांची कन्या वर्षा, त्यांचे मिस्टर यजमान भगवान कारभारी सगळं काही त्याला असलेलं महेश शिंदे. इथं सगळ्या प्रकारचे पदार्थ पाहिले, खूप छान असतं आणि खरंच प्रतिसाद आहे. याचा सिक्रेट आज आम्हाला समजलं आहे मॅम. आणि खरोखर आताच आपण सांगितलं की तुम्ही तर पुण्याला असता, बरोबर?
येस, नक्कीच.
तुम्ही इंजिनियर आहात, दोघेही उभे आहेत, मग इथलं कोण सांभाळतं?
हो. तर माझ्या आत्याचा मुलगा आहे ज्याचं नाव सुमित आहे, तो आत्ता अवेलेबल नाहीये, बट तो इथे असतो. आणि बाक- अ, त्याच्यासोबतही मा- माझे घरचे जे असतात, माझे चुलते झाले, माझे वडील झाले, जे सपोर्टला इथे नेहमी त्याच्यासोबतच असतात आणि तो इथे सगळं मॅनेज करतो. म्हणजे जरी मी पुण्यामध्ये असेल तरी तो इथं सगळं मॅनेज करतो. कधी काय मसाले कुठे काय लागेल तर तो सगळं इथून सगळं काही हँडल करतो.
सगळं प्रेक्षक हो, आपण पाहता की कराड चिपळूण रोडवरील नक्कीच रोड टच आणि एच पी फर्निचरच्या बाजूला हे स्वादिष्ट असं स्पेशल पावभाजी आणि साऊथ इंडियन डिशेस.
आणि सतर्क प्रेक्षक हो, नक्कीच या आणि चवीचा आनंद घ्या आपल्या स्वादिष्ट पावभाजी, इडली आणि स्पेशल मिसळ हाऊसमध्ये. आमचा पत्ता स्वादिष्ट पावभाजी special misal and South Indian dishes, Chiplun road, H P फर्निचरच्या बाजूला, नाडे नवारस्ता, तालुका पाटण, जिल्हा सातारा.